Amravati जिल्ह्यातील melghat आतील आदिवासी बहुल भागात बालक आणि मातांच्या पोषणासाठी अंगणवाडी केंद्र उत्तम काम करतोय. चिखलदरा तालुक्यातील कोहना या गावात राष्ट्रीय पोषण महाअभियानाअंतर्गत समाजातील सर्व घटकात जनजागृती केली जाते आणि त्याचे सकारात्मक परिणाम सुद्धा दिसत आहेत. याच सगळ्या अंगणवाडी कर्मचारी आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या प्रयत्नांची ही changli batmi बघूया.
राष्ट्राच्या उभारणीसाठी बालकांची जडणघडण योग्यरित्या होणं आवश्यक आहे आणि यंदाच्या राष्ट्रीय पोषण महाअभियानाची थीम स्त्रियांना ॲनिमिया आजारापासून दूर करणं, स्तनदा आणि गरोदर मातांना पोषण आहार देणं यासह अनेक मुद्द्यांचा समावेश करून घेते आणि अमरावतीमध्ये अंगणवाडी केंद्रांकडून त्याचं तंतोतंत पालन होताना दिसतंय.
यावर्षी आपल्या 5 थीम आहे. त्या 5 थीम म्हणजे आपल्याला ॲनिमिया मुक्त करणे, बालकांना पूरक पोषण आहार देणे, वाढीचे सहनियंत्रण करणे. त्याचप्रमाणे जे लहान बालक आहे, जे 7 महिन्यानंतर आपण त्यांना पूरक पोषण आहार देतो किंवा वरचा आहार देतो, तर यामध्ये बालकांना कसं खाऊ घालावं, कोणता आहार द्यावा, यामध्ये प्रात्यक्षिक करून दाखवलं. त्यामध्ये त्यांना कोणकोणते अन्न घटक असावे आणि त्याच्या पद्धती कोणत्या असाव्या याविषयी पण मार्गदर्शन केलेलं आहे.
Amravati जिल्ह्यामध्ये एकूण 2646 अंगणवाड्या आहेत आणि या अंगणवाड्यांमध्ये बालकांना, गरोदर मातांना, स्तनदा मातांना सरकारच्या पोषण आहार योजनेअंतर्गत मोफत सकस आणि पौष्टिक आहार पुरवला जातो. त्यामुळे इथल्या बालकांच्या तब्येतीत बरीचशी सुधारणा आहे आणि इथल्या गरोदर आणि स्तनदा माता सुद्धा सुदृढ झाल्यात. शिवाय इथल्या गर्भवती स्तनदा माता सगळ्यांनाच योग्य तो पौष्टिक आहार पुरवला जातोय आणि या सगळ्या संदर्भात त्या सगळ्या माता समाधान सुद्धा व्यक्त करतात.
खिचड़ी लापसी खा के जाता, दोपहर में अमृत आहार, ये सब चावल रोटी भाजी सब्जी लड्डू अंडे ये सब सब मिलता मुझे। इसका वजह से खाने से मेरा वज़न बढ़ गया, मेरा बच्चे का वज़न बढ़ गया।
मूंग का सीरा, 10 बजे लापसी, 12 बजे खिचड़ी और 2 बजे घर का खाना, फिर 4 बजे चालू होता है। 4 बजे फिर हम ये क्या बोलते हैं लड्डू और पेन खजूर ऐसा मिलता है।
इथल्या अंगणवाडी सेविका, मदतनीस सगळेजण या लाभार्थ्यांना पोषण आहार नियमितपणे देतात. बालकांच्या, मातांच्या आरोग्याची काळजी घेतात आणि त्यांचं सुदृढ भविष्य घडवतायत.
जे केंद्र शासनाचे जे प्रोग्राम आहे, जसे आले एक पेड माँ के नाम, कुपोषणाचे 5 सूत्री कार्यक्रम, हे पण आम्ही यासोबत राबवत आहे. अशा प्रकारे आम्ही या सप्टेंबर महिन्यामध्ये विविध उपक्रम राबवून ते यशस्वी करत आहे.
melghat आतील कुपोषण कमी करण्यासाठी आणि बाळ शिवाय स्तनदा आणि गरोदर मातांचं आरोग्य सुदृढ राहण्यासाठी राष्ट्रीय पोषण महाअभियान लाभदायक ठरत असल्याचं बालविकास प्रकल्प अधिकारी भीमराव वानखडे यांनी सांगितलं.
जे आपलं ह्या योजना आहे ह्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. या योजनामध्ये जास्तीत जास्त लोकांना सहभागी करून घेता आलं पाहिजे आणि यांना एक व्यापक चळवळीचं स्वरूप देता आलं पाहिजे, ज्यांना आपण जनभागीदारी म्हणू. आणि यासाठी आम्ही एक जन आंदोलन तयार करत आहे.
शासनाचे उपक्रम प्रशासनानं अगदी अशाच पद्धतीने व्यवस्थित राबवले तर मेळघाटाप्रमाणेच संपूर्ण राज्यभरातली कुपोषणाची समस्या निकाली निघेल असा विश्वास या निमित्तानं व्यक्त करायला हरकत नाही. Amravati हून छगन जाधवसह रिद्धी म्हात्रे, pudhari news.